शंभर माणसांनी एका स्त्रीला, म्हणजे किती दुर्दैव गोष्ट आहे फ्रान्समधली. एवढंच नव्हे, हे से जो करणारा होता ना तो दुसरा कोण नराधम नाही आहे, ठीक. आणि दोघात खूप प्रेम, अत्यंत प्रेम. एक्कावन्न वर्षाच्या पेक्षा जास्त त्यांचं वैवाहिक जीवन, सात नातवंड आणि तीन मुलं आणि बायको त्याची मॅनेजर, एवढं असूनसुद्धा त्या बाईवर खूप वाईट झालं. नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र. आपण आज एक फ्रान्सची दुर्घटनावरती अभ्यास करूया आणि त्याच्याबद्दल म्हणजे त्या साईडला एक एवढी मोठी घटना घडली की जेणेकरून फ्रान्सच्या लोकांमध्ये ती जनजागृती निर्माण झाली. ठीक, आज आपण आहे ना Gisele Pelicot आणि Dominic Pelicot हे फ्रान्समधले दाम्पत्य आहे. दोघे म्हणजे समाजासाठी त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांच्यावरती ना असं नाव झालं होतं की दोघं जण समाजासाठी सर्वात छान कपल आहे, एकदम छान कपल. म्हणजे कसं, हे फ्रान्समध्ये राहणारे. एकोणीसाव्या दोघांचं जेव्हा वय होतं तेव्हा दोघांनी एकमेकांना बघायला हे ते असं तसं सगळं झालं आणि एकविसाव्या जेव्हा त्यांना वय लागलं त्यांनी लग्न करून घेतलं. आणि एवढंच नव्हे, त्यांचं लग्न झालं त्याच्यानंतरला त्यांना त्याच्यातून तीन दाम्पत्य म्हणजे एक मुलगी आणि दोन मुलं झाली. एक डेव्हिड झाला आणि एक फ्लोरिन, हे दोन मुलं आणि कॅरोलिन त्यांची एक मुलगी. लग्नामध्ये जसं आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये कसं होते की वर चढ खाली उतर, त्रास, म्हणजे नॉर्मल कपलसारखं सगळ्यांच्या जीवनामध्ये होतं, तसंच त्यांच्याही जीवनामध्ये सगळं होत गेलं. आणि सर्वात मोठं म्हणजे कसं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये ना एक फायनान्शियल त्रास असतो ना, हा खूप मोठा असतो, खूप म्हणजे खूपच मोठा असतो. त्यांच्याही जीवनामध्ये फायनान्शियली त्रास झाला आणि तो एवढा मोठा झाला की दोघांमध्ये घट घटस्फोटसुद्धा होणार होता. पण बोलायचा अर्थ काय नक्की नेमकं की ते दोघं आपापसात लढायचे, भांडण करायचे आणि घटस्फोटसाठी सुद्धा त्यांचं म्हणजे तोंडातून वार्ता जरी निघली ना, सगळं झालं की शेवटी ते आता म्हणतात ना की रागून आणि रुसून दोघं वेगवेगळे बसायचे, राहायचे किंवा ते जी Gisele आहे ती आपल्या आईकडे जायची. परंतु कसं एखाद्याच दिवसात म्हणजे सकाळी भांडण झाले असेल तर संध्याकाळी परत पुन्हा भेटायचे. जर ती Gisele आपल्या आईकडे असेल तर ती पुन्हा आपल्या नवऱ्याकडे येण्यासाठी तेवढीच आतुरित म्हणजेच म्हणायचं ना ती खूप एकदम एक्सायटेड असायची. म्हणजे कसं की त्यांच्या जीवनामध्ये कितीही त्रास आला ना ते दोघं पुन्हा एकत्र भेटायचे. असं त्यांचं लग्न होऊन त्यांचं वय झालं, म्हणजे भांडणमध्ये आपापसामध्ये भांडण होऊन सगळं म्हणजे असं वय त्यांचं चालत गेलं, सगळं होत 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 असं झालं की म्हणजे प्रत्येक तिकडची जी मित्रमंडळी आहे ना त्यांना पाहून काय बोलायचे माहिती आहे काय, यार हे खूप छान म्हणजे एकदम आयडियल कपल आहे, एकदम चांगले कपल आहेत हे, असं त्यांचं त्या साईडला नाव यायला सुरुवात झालं.
तर Gisele ही एक कंपनीत मॅनेजर होती, तर डोमिनिक हा एक इलेक्ट्रिशियन्स होता आणि दोघंही नीट एकदम चांगल्या प्रकारे काम करत होते, काहीच त्रास नव्हतं, त्यांचं जीवनही खूप चांगलं चालत होतं. आणि त्यांच्या लग्नाला जवळपास चाळीसहून अधिक वर्ष झाले होते आणि त्यातून त्यांना सात नातवंडही झाली होती. त्यांचं वय एकसष्ट झालं. म्हणून काय केलं त्यांनी, एकोणीसशे म्हणजे कॅलेंडरच्या हिशोबाने दोन हजार तेवीसला फ्रान्समध्ये एक जागा आहे मजान, तिथं त्या लोकांनी आपल्याला शिफ्ट म्हणजे रिटायरमेंटचं जो जीवन आहे ना, आता तिकडं ते तिथं त्या साईडला आपलं रिटायरमेंट संपवतील अशा प्रकारे ते तिथं राहायला गेले. आणि एवढंच नव्हे, तिकडे जाऊन डॉमिनिक तर हा रोज नवीन नवीन करामतीच करायचा, म्हणजे आपलं रिटायरमेंटचं जीवन आहे ना तो एकदम चांगल्या प्रकारे तिकडे जगायला सुरुवात करायचा. तर असं नाही की ते एकटाच करायचे, दोघंजणही आपला वेळ एकदम चांगल्या प्रकारे एन्जॉय करायचे. तर उन्हाळ्याची सुट्टी लागली की त्यांची मुलं आणि नातवंड त्यांच्याकडे राहायला यायची. अशा प्रकारे काय झालं की म्हणजे डॉमिनिक आणि Gisele हे म्हणजे खूपच खुश होते आणि ह्यांना खुश पाहून ह्यांची जी मुलं होती ना त्यांना असं खूप चांगलं वाटायचं की अरे माझ्या आईवडिलांचा जो रिटायरमेंट आहे ना तो खूप आनंदित जात आहे, है की नाही. आणि हे पाहून तेव्हा अचानकमध्ये काय होते की म्हणजे घरामध्ये ना काहीतरी विचित्र व्हायला सुरुवात होते. Giseleची तब्येत आहे ना हळूहळू हळूहळू एकदम खराब होत जाते. Gisele खूप आजारी होत चालली होती, दिवसभर झोपायची आणि तिचं वजनही कमी झालं. एवढंच नाही तर जवळपास दहा किलो तिचं वजन कमी झालं. केसाची गळती सुरू व्हायची, कमरेमध्ये नेहमी दर्द म्हणजे दुखापत व्हायची तिला. आणि एवढंच नव्हे तर ती हळूहळू हळूहळू भरपूर गोष्टी विसरत जायची. तरी एवढं होऊन सुद्धा डोमिनिक तिच्यासोबतच असा राहायचा, तिला कधीच एकटी नाही सोडायचा. आणि एवढंच नव्हे तर तिच्यासाठी डॉक्टर आणायचा, कधी तिला डॉक्टरकडे घेऊन जायचा. आणि अशा प्रकारे म्हणजे तिच्या जीवनामध्ये चालूच होतं. जेव्हा ती मिझेलला राहायला गेली तर कधी कधी तिची नातवंड, कधी तिचा मुलगा तिला कॉल करायचा ना, तर डॉमिनिकच फोन उचलायचा आणि फोन उचलून आपल्या मुलांसोबत बोलून बोलून सगळं म्हणजे नॉर्मली एकदम. आणि असं म्हणजे कसं आता आईला तब्येत खराब आहे, नवरा पण बोलत आहे, तर मुलांमध्ये ना अशी शंका यायला लागली की कदाचित आईला आहे ना अल्झायमर झाला असेल, हा एक रोग आहे. आणि असं ती म्हणजे त्याची मुलं आणि डोक्यामध्ये विचार करत लाग करू राहिले की कदाचित हा आजार असेल, त्याच्यामुळे आईला खूप त्रास होत असेल. आणि Giseleला एक भाऊ आहे, तो पण एक सायकॅट्रिस्ट आहे, म्हणजे मनोरुग्ण आहे, मनोचिकित्सक. Gisele त्याच्याकडून ना अँटी अँक्झायटी नावाचं औषध घ्यायची, म्हणजे जी चिंता नको येण्यासाठी. आणि म्हणजे आता वय पण झालेलं तिचं, किमान ती सत्तरहून अधिक वर्षाची झाली आहे. आणि मुलांना पण खूप चिंता व्हायची. चिंता जास्त झाल्यामुळे ते कधी कधी काय करायचे की आईला आपल्या घरी आणायचे. आणि जेव्हा त्यांची आई म्हणजे Gisele आपल्या नातवंडासोबत खेळायची, सगळं हे करायची ना, तर तब्येतीमध्ये सुधार व्हायची तिच्या, तब्येत एकदम छान व्हायची तिची. आणि पुन्हा ती मिझेलला जायची ना, म्हणजे जिथं नवऱ्याकडे राहतो तिच्या, परत तब्येतमध्ये सेम सायकल व्हायचं, एकदम सेम. परंतु मोठी गोष्ट काय होती माहिती आहे काय, ते आत्ता होणार आहे. म्हणजे तिला कल्पनाही नव्हती की तिच्यासोबत नक्की काय होत आहे म्हणून, एकदम भयानक सारखं.
दोन नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये पोलीस चौकीमध्ये Gisele बसली होती. तिला हे माहिती होतं की मी चौकीमध्ये कशासाठी आलेली आहे. आता जस्ट एक महिना अगोदरची गोष्ट आहे, म्हणजे बारा सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये काही कामानिमित्त Gisele बाहेर गेली होती. तर तिचा नवरा एका फ्रान्समधल्या सुपर लोकल मार्केटमध्ये गेला आणि मार्केटमध्ये जाऊन कॅमेराला असा खालून पकडून, जेणेकरून मुलींचा जो भूभाग असतो ना खालचा, तो त्या कॅमेरामध्ये रेकॉर्ड व्हावा अशा मनोवृत्तीने तो तिकडे गेला. त्या मार्केटमध्ये प्रत्येक मुलीच्या खालचा म्हणजे भूभागचा व्हिडिओ काढत होता. तेवढ्यात काय झालं की एका गार्डने त्याला बघितला आणि कॅमेरासोबत चालू ऑन कॅमेरासोबत त्याला पकडलं आणि नुसता पकडलं नाही, तो पोलिसांनाही बोलवलं आणि पोलिसांच्या सोबत त्याला ठेवला आणि पोलिसांनी जर त्याला अरेस्ट केला, त्याची चौकशी केली. तेच Gisele जेव्हा पोलीस चौकीत आली तर डॉमिनिक खूप म्हणजे रडायसारखं करायला लागला. बोलला की मी नाही करणार, मला माफ कर, प्लीज माझ्यावरती विश्वास कर, माझ्यावर चुकी झाली, असं मला करायचं नव्हतं, म्हणजे भरपूर काही असं बोलायला लागला तो. Giseleनी त्याच्यावरती पूर्णपणे विश्वासही केला की हा पुन्हा असं करणार नाही, आता ही झाली त्याची शेवटची चूक आहे. आणि चौकीमध्ये ना ही त्याचीच बाजू घेत आहे, पूर्णपणे त्याचा सपोर्ट करत आहे, समजलं की नाही, आणि पोलिसांसोबत भांडत आहे. कशासाठी? तर नवऱ्याला अटक केली त्याच्यामुळे. मोठी गोष्ट काय आहे माहिती आहे का मित्र, तिला कल्पनाच नाही आहे की ही त्याच्या नवऱ्यासोबत एकावन्न वर्षापासून आहे. म्हणजे पुढे काय झालेलं आहे, अजून काय दाखवणार आहेत. पोलिसांनी काय केलं, एका एक एका एक सगळे फोटो Giseleच्या डेस्कवर ठेवत गेले, एका एक फोटो, समजले की नाही. आणि एका एक एका एक पोलीस तिच्या डेस्कवर फोटो ठेवत गेले. प्रत्येक फोटोमध्ये वेगवेगळे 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 म्हणजे पुरुष दिसत होते, वेगवेगळे पुरुष दिसत होते. आता Giseleला आहे ना थोडा डाऊट व्हायला लागला. तिने फोटोला घेतला, आपल्या डोळ्यासमोर आणला आणि बघायला लागली की हिला कुठेतरी बघितलेलं वाटत आहे. तर तिच्या डोक्यातला जो हे असते ना ते एकदमच काय म्हणतात त्याला, एकदम पूर्ण तळपायावरती आला आणि प्रत्येक फोटोंमध्ये डोळे तिचे बंद होते. आणि असं होतं की ना, म्हणजे प्रत्येक फोटोमध्ये ती एक बाई आहे ना झोपलेली असायची आणि तो रूम कुठेतरी बघितलेला आहे. तिच्या एकदम मस्तिष्कामध्ये ना एक वेगळ्या प्रकारची आग निर्माण झाली आणि तिला कळाले, अरे ही तर मीच आहे, अरे या फोटोमध्ये तर मी आहे, पण असं कसं संभव आहे, हे कसं संभव आहे की हे सगळं माझ्यासोबत होत होतं आणि मलाच माहिती नाही. म्हणजे तिच्या डोक्यामध्ये ना असं चालत होतं ना की म्हणजे मी एवढी झोपलेली होती की मला याची कल्पनाच नव्हती की माझ्यासोबत काय होत चाललंय. हम्म? आणि सगळ्यात गोष्ट मोठी माहिती काय मित्रांनो, म्हणजे कदाचित तिला काय कळलं नसेल, ह्याच्यापेक्षा मोठा शॉक तिला आता लागणार होता, सगळ्यात मोठा शॉक.
आणि जेव्हा पोलिसांनी बोलण्यास सुरुवात केली ना, त्यांनी सांगितलं की जेव्हा मी यांना अरेस्ट केला ना, तर यांच्या घरातून ह्यांचा लॅपटॉप आणि हार्ड डिस्क असते ना, ते घेतलं. त्या हार्ड डिस्क आणि लॅपटॉपमध्ये वर्षानुवर्षाचे एकदम वेल म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे ना अशी मांडणी करून एक फोल्डरद्वारे ठेवलेली आहे. आणि एक एक प्रत्येक म्हणजे त्यातला एक फोल्डरमध्ये वीस हजार फोटो आणि व्हिडिओ होते एक फोल्डरमध्ये, असे वेगवेगळे पाच सहा फोल्डर होते त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, त्या फोल्डरचं नाव होतं का ॲब्यूज. आणि त्या फोल्डरमध्ये जेव्हा व्हिडिओ बघायला सुरुवात केली ना, तर त्या फोल्डरमध्ये अशा चांगल्या प्रकारे मांडणी करून ठेवलेले दहा वर्ष पूर्वीपासूनचे, म्हणजे दहा दहा वर्ष पूर्वीपासून ते आतापर्यंतचे सगळे व्हिडिओ आणि फोटो त्याच्यामध्ये पद्धतशीरपणे ठेवले होते. आणि ते सगळे फोटो आणि व्हिडिओ काढणारा व्यक्ती कोण दुसरा नव्हे, स्वतः तिचा नवरा Dominic Pelicot, Gisele पेलिकोटचा नवरा होता. ही न्यूज ऐकूनच Gisele पेलिकोटला असा आणखीन खूप मोठा धक्का, म्हणजे धक्का बसणारच एकदम. म्हणजे तिला यकीन, म्हणजे तिला स्वतः काय बोलू, म्हणजे तिला असं कळेनासंच झालं की माझ्या सुखात दुःखात समस्यामध्ये साथ देणारा माझा नवरा, माझ्यासोबत पन्नासहून अधिक वर्ष राहणारा माझा नवरा हाच माझ्यासोबत वेगवेगळ्या प्रकारचे अब्यूज करत होता. तिला खूप मोठा धक्का बसला. पटकन तिने सगळे कपडे पॅक केले, सगळं सामान घेतलं आणि सरळ आपल्या मुलांच्याकडे राहायला गेली. आणि एवढंच नव्हे तर मुलांच्याकडे जेव्हा ती गेली तर मुलांना तिने आपलं सगळं सगळं सांगितलं तिने की कशा प्रकारे काय झालं माझ्यासोबत, काय केलं. आणि म्हणजे कसं म्हणजे माहिती आहे काय, त्यांच्या मुलांना विश्वासच होईना. का? कारण की डॉमिनिक हा एक म्हणजे एकदम बोलतो ना फॅमिली मॅन होता. म्हणजे मुलांची काळजी, बायकोची काळजी, म्हणजे असं कधी वाटलंच नाही की माझे वडील असे करू शकतील म्हणून. मग त्यांना विश्वासच होत नव्हता त्यांना आईवरती सुद्धा. Gisele जेव्हा आपल्या मुलांच्या सोबत राहायची तर तिच्या डोक्यामध्ये ना एक सारखी सारखी एक गोष्ट वावरायची, म्हणजे माझा नवरा हे कशासाठी आणि का करायचं, म्हणजे कशासाठी करायचा. तर ही गोष्ट कशी होती माहिती आहे मित्रांनो, म्हणजे दहा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस पर्यंतची गोष्ट आहे. डॉमिनिक काय करायचं माहिती आहे, तिच्या जेवणामध्ये ना झोपेचं औषध टाकायचं, एकदम गाढ झोपेचं औषध, समजलं की नाही, जेणेकरून जिझेलला शुद्धीच नाही यायची आणि तिला कळायचंच नाही की तिच्यासोबत काय होत आहे म्हणून. जेणेकरून Gisele एकदम गाढ झोपेत जायची. आणि नंतर काय करायचा, हा डॉमिनिक आहे ना, आपल्या इमॅजिनेशन फॅन्टसी, म्हणजे ते खूप वाईट शब्द आहे, ती इच्छा पूर्ण त्याला करायची होती त्याच्यासोबत. याच्यासाठी तो काय करायचा, जिझेलला एकदम झोपेचं औषध टाकून तिला झोपून टाकायचा आणि त्याला एकदम कष्ट कमी करावं लागेल, त्याच्यामुळे तो ह्या सगळ्या गोष्टीला करत करत गेला. एक वेबसाईट होती कोको डॉट एफ आर, ज्यामध्ये एक चॅटरूम बनवली होती कोणी तर डॉमिनिकने. त्या चॅटरूमचं नाव होतं विदाऊट हर नॉलेज. या चॅटरूममध्ये ना Gisele काय करायचं, आपली एक रिक्वेस्ट पाठवायचा आणि आपल्या वाईफची म्हणजे बायकोची जी वाईट अवस्थेमध्ये जे फोटो आहेत ना तो त्याच्यामध्ये टाकायचा. आणि कोणी त्याच्यामध्ये रिप्लाय केला की त्याला सांगायचं की तू स्काईपमध्ये ये, आणि स्काईपमध्ये त्याला टेस्ट म्हणजे मॅसेज करायचा. आणि त्या मॅसेजमध्ये ना सगळं डिटेल द्यायचा, कोणत्या दिवशी यायचं आहे, काय काय तुला तिथं करायचं आहे, आणि एवढंच नाही तुला किती वाजता यायचं आहे आणि कसं त्याच्या घरी यायचं आहे तुला. तर डॉमिनिक म्हणजे हा आपलं डोकं असं लावायचा ना की म्हणजे काय सांगू की तो एकदम प्रत्येक बाबतीमध्ये ना, या वाईट बाबतीमध्ये ना तो एकदम क्लिअर असायचा. तो म्हणजे कोणीही येण्याच्या आधी आहे ना आपले काहीतरी रेस्ट्रिक्शन सांगायचा की बाबा गाडी कुठे पार्क करावी, तुला परफ्यूम बिलकुल वापरायचं नाही आणि सिगरेट पिऊन यायचं नाही आहे. कारण की कशाला, ताकी जिझेलला जेव्हा शुद्धी येईल ना तर तिला कोणत्याही प्रकारचा वास किंवा कोणत्याही प्रकारचं शंका नको येण्यासाठी या सगळ्या गोष्टी तो आधीपासूनच डोक्यामध्ये <clears throat> भान ठेवायचा, समजलं की नाही. आणि जो पण व्यक्ती यायचा ना तो आधीच काय करायचा, जिझेलला एकदम रेडी वेडी करून ठेवायचा, कपडे वपडे चेंज करायचा आणि सगळं करून तयार करून ठेवला की जो चॅटरूममधून जो माणूस आला आहे तो तो माणूस जिझेलसोबत काहीतरी तो करायचा आणि हे सगळं फिल्मिंग म्हणजे व्हिडिओ डॉमिनिक काढायचा. आणि एवढंच नाही, एवढं व्हिडिओ काढून हे सगळं झाला की परत जिझेलला तो उचलायचा, तिला फ्रेश म्हणजे पाण्यामध्ये क्लीन करायचा, आंघोळ विंघोळ घालून, आणि तिला एक मॅक्सी लावायचा आणि परत तिला बेडमधून ठेवून झोपून द्यायचा. म्हणजे कसं, जेव्हा ती पुढच्या दिवशी किंवा म्हणजे शुद्धीवरती जेव्हा येईल ना तर जिझेलला डाऊट नको व्हायसाठी, बिलकुल शक न व्हायसाठी, समजलं की नाही. तर एवढंच ना हा, म्हणजे मी बोलतोय मला हे एवढंच नाही करायचं तो, हे सगळं झाल्याच्या नंतरला तो त्या व्हिडिओला एवढ्या बारीक म्हणजे एकदम मायनर डिटेल, तेवढी एडिटिंग तर आपण सुद्धा करत नाही आपल्या व्हिडिओमध्ये, एवढी बारीक एडिटिंग करायचा, टायटल द्यायचा आणि कट विट करून त्या व्हिडिओला सेव्ह करायचा आणि वारंवार तो व्हिडिओ तो बघत असायचा. आणि त्या व्हिडिओला बघून त्याला जी इमॅजिनरी फॅन्टसी यायची ना, म्हणजे तेच लय घाणेरडं, तो त्याला म्हणजे त्याला हीच फिलिंग हवी होती आणि ही फिलिंग शुद्धीवरती Gisele असेल तर संभवच नाही आहे, है की नाही. म्हणजे काय म्हणू मी तुला, म्हणजे हा माणूस असा कृत्य करायचा ना की म्हणजे सामान्य माणूस तर बिलकुलच नाही करू शकत, राक्षस प्रकारेच म्हणलं तरी काय हरकत नाही, समजलं की नाही.
आणि आता जी लोकांनी जे केलंय ना ती कोण होती, म्हणजे ती काय नक्कीच म्हणतात ना ती ही अशीच सगळी राक्षस टाईपच होती का, तर नाही, ती एक सामान्य लोकं होती. असं त्यांनी ना सत्त्याण्णव नाईन्टी सेवन लोकांना बोलवलं आणि ज्यांना त्यांनी बोलवलं ना त्यांचं जे वय होतं ना सत्तावीसपासून ते बहात्तर वय, म्हणजे तू विचार विचार करा की सत्तावीस वर्षाचा मुलगापासून ते बहात्तर वर्षाचा म्हातारा अशा लोकांना Giseleसोबत शोषण करायला त्यांनी बोलवलं होतं. समजलं की नाही कुठं? आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय की त्यांच्यातला एक जो व्यक्ती होता ना तो पॅलिकोटचा म्हणजे ह्यांच्या घराचा शेजारचा होता, शेजारी राहायचा तो. आणि असं त्याच्या कोर्टामध्ये त्याची गवाही आहे की मी खूप वेळा आलेलो आहे, म्हणजे खूप वेळा तो म्हणजे कोणती कोणती माणसं रिपीटही व्हायची, समजलं की नाही. आणि त्यांच्यातला सगळ्यात मोठा एक डेंजर व्यक्ती त्यांच्यातला एकाला एच आय व्ही पॉझिटिव्ह होता आणि तो विदाऊट कॉन्डमच क कन्सर्न करायचा ते सगळं, समजलं की नाही. आणि ते एक दोन वेळा पण ना सहा ते सात वेळा त्यांनी केलं आहे. आणि हे जेवढे लोक व्यक्ती राहायचे ना जे Giseleसोबत वाईट करायचे ना ते सगळेजण आहेत ना मोस्ट ऑफ the पन्नास किलोमीटरच्या अंतराळावरतीच राहत होते. आता काय म्हणावं, हे जघन्य अपराधसारखं गोष्ट त्यांनी केलं. शेवटी काय झालं, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या केसवरती एक ट्रायल सुरू झाला. फ्रान्सचा एक नियम आहे की जो विक्टीम आहे ना, म्हणजे ज्याच्यावरती काय झालेलं आहे तो आपली आयडेंटिटी ना लपवू शकतो. परंतु Giseleनी ना धाडसी म्हणजे एकदम धाडस केलं आणि तिने बोललं की नाही, माझा जो केस आहे ना तो ओपनली म्हणजे लाईव्ह झाला पाहिजे, कारण की लोकांना दिसायला पाहिजे की म्हणजे लोकांना कळायला हवं की म्हणजे म्हणतात ना की माझी आयडेंटिटी मी लपवणार, मला लपवून करायचं नाही, कारण की मला समाजाला दाखवायचं की माझ्यासोबत काय झालं आहे म्हणून, समजलं की नाही, जेणेकरून लोकांमध्ये जागृती व्हावी असं. तर कोर्टाची ही हिअरिंग झाली, त्याच्यातले बारा व्हिडिओ आणि काहीतरी फोटो म्हणजे ते ट्रायलमध्येच सगळ्यांना लाईव्ह हां टी व्हीमध्ये टेलिकास्ट झाले. आणि जे जे पुरुषही होते ना जे या केसमध्ये त्यांनाही शिक्षा झाली. सगळ्यात कमी शिक्षा तीन वर्षाची झाली आहे आणि सगळ्यात जास्त शिक्षा पंधरा वर्षाची झालेली आहे. तर डॉमिनिकला शिक्षा वीस वर्षाची झाली. म्हणजे बोलायचा अर्थ काय की ना त्याला हे सगळं व्हिडिओ बनवून व्हिडिओ करून हे सगळं त्याला करणे खूप फॅन्टसी वाटायचं, समजलं की नाही. तर आता जे म्हणजे ही केस जास्त पुराणी नाही आहे, म्हणजे लेटेस्टच आहे फ्रान्समध्ये. तर ही गोष्ट तिकडच्या जनजागृती म्हणजे लोकं जेव्हा पण कोर्टाची हिअरिंग व्हायची तर लोकं त्या कोर्टाच्या रूममध्ये किंवा रूमच्या बाहेर फ्लॅग्स घेऊन बॅनर घेऊन यायचे आणि ते म्हणतात ना नारे देते ते ते आपले बॅनर दाखवायचे की Giseleसोबत खूप वाईट झालं आहे, अपराधीला जास्तीत जास्त शिक्षा द्यावी अशा प्रकारे. तर मित्र मला तुम्हाला सांगायचं आहे की ना या स्टोरीमध्ये आपल्याला एक गोष्ट कळते की आपण एवढे वर्ष एका व्यक्तीसोबत राहून सुद्धा तो व्यक्ती कसा आहे हे संभवच नाही की तो म्हणजे म्हणतात ना त्याच्या श आतमध्ये काय लपलेलं होतं हे आपल्याला कळतच नाही. ही छोटीशी तुम्हाला एक फ्रान्सची स्टोरी सांगून मी आपलं संवाद संपवतो. धन्यवाद इथपर्यंत आल्याबद्दल.